प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता मिहिका मुद्दामूनच हर्षला सांगते की तुम्ही नावांची लिस्ट वगैरे काढली का? तर तेव्हा हर्ष तिच्यावर चिडतो, कशाला काय, मला काय नाही काढायचं आहे नाव वगैरे काय ठेवायचं. तर तेव्हा मिहिका म्हणते, म्हणजे तुम्ही आनंदी नाही आहे का? तुम्हाला हां बरोबर आहे, तुम्ही कशाला करणार, हे बाळ मिहीरचं आहे ना, ठीक आहे मी जाते इथनं निघून आणि गेल्यावर सांगते सगळ्यांना हे बाळ माझ्या मिहीरचं आहे. तेव्हा मात्र हर्ष तिला थांबवतो, अगं असं नाही आहे, म्हणजे मला असं म्हणायचं नव्हतं, हरकत नाही आपण ठेवूया, छान बाळाचं नाव ठेवूया, पण मला आत्ता काही सुचत नाही आहे, आपण नंतर ठेवूया. तर त्यावर मिहिका होकार देते आणि तिथनं निघून जाते. आणि पुन्हा हर्ष स्वतःशी म्हणतो की कुठून या मिहिकाच्या नादी लागलो ना काय माहिती. दुसरीकडे मात्र मुक्ता कामावरनं घरी येते आणि आता मुक्ता फोनवर आरतीशी बोलत असते. तेव्हा मात्र स्वाती तिला म्हणते, तुझ्यासाठी कॉफी ठेवू का, पाणी देऊ का? तेव्हा मुक्ता नकार देते. ती म्हणते, खरंच मला आहे ना आज खूप दमल्यासारखं झालंय, मी जरा गरम पाण्याने छान तोंडात पाय धुते. असं म्हणून ती रूमकडे जाणार. तेवढ्यातच मुलं बाहेरनं ओरडत येतात की आम्हाला फर्स्ट प्राईज मिळालं, आम्हाला फर्स्ट प्राईज मिळालं. आणि ते बघून मात्र घरातील सगळेजण तिथे जमा होतात आणि इकडं दोघांच्या हातामध्ये ट्रॉफी बघून मात्र त्यांना खूप आनंद होतो. त्यानंतर सई मुक्ताला ट्रॉफी दाखवते आणि लगेचच आदित्यला सावनी ओढून घेते आणि म्हणते, मला खरंच तुझा खूप अभिमान आहे आणि खरंच खूप छान वाटतं आहे, तू फर्स्ट प्राईज मिळालं असं म्हणून ती कौतुक करू लागते. इकडे मात्र घरच्यांना रागच येतो की हिने काही केलेलं नसून सुद्धा सगळे हिचंच कौतुक करते आहे, स्वतःचंच काय वागते आहे ही बाई, असं ते मनाशी म्हणू लागतात. दुसरीकडे मात्र आता सई म्हणू लागते की मला ही ट्रॉफी मुक्ताईला द्यायची आहे, कारण की हे सगळं तिच्यामुळंच घडलं आहे, म्हणून ती मुक्ताला ती ट्रॉफी देऊ लागते आणि त्यावर सगळेजण खूप टाळ्या वाजवतात. आणि आता लकी म्हणतो, मी तुमच्या दोघींचे छान फोटोज काढतो. तर तेव्हा ते फोटो काढू लागतात आणि आता आदित्यलाही जाणीव होती आणि त्यावर आता तो मनाशी विचार करतो आणि ट्रॉफीकडे बघत असतो. इकडे मात्र सावनी मनामध्ये म्हणते की आता हा सईप्रमाणे ही ट्रॉफी मला देईल असं म्हणून ती मात्र खाली मान घालून हसतच असते. इकडे मात्र आदित्य तिला इग्नोर करून मुक्ताकडे जातो आणि मुक्ताला म्हणतो, मुक्ता आंटी मला सुद्धा ही ट्रॉफी तुम्हाला द्यायची आहे. हे बघून मात्र आता घरातील सगळ्यांना खूपच आनंद होतो आणि सावनीला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. आदित्य म्हणू लागतो, खरंच तुमच्यामुळं आज मला हे फर्स्ट प्राईज भेटलं आहे, त्यामुळे मलाही तुम्हाला ही ट्रॉफी द्यायची आहे. तेव्हा मात्र आता मुक्ताच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि तिला खूपच आनंद होतो, परंतु तो आनंद तिच्या शब्दात व्यक्त होत नाही आणि तिच्या डोळ्यातून दिसत असतो. इकडे घरातल्यांनाही खूप आनंद होतो. तेवढ्यात तिथे सागर पोचतो आणि सागरसुद्धा हे बघतो, त्यालाही फारच आनंद होतो. त्यानंतर आदित्य ती ट्रॉफी मुक्ताला देतो आणि मुक्ताला मिठीत घेतो. त्यावर मात्र मुक्ताला खूपच आनंद होतो आणि मात्र आता सावनीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडतो. दुसरीकडे मात्र आता सागरलाही खूप आनंद होतो. तो बाप्पाला थँक्यू म्हणतो की खरंच या दिवसासाठी खूप प्रयत्न केले आणि आज शक्यतो तो दिवस आलाच आणि घरातल्यांनाही खूपच आनंद होतो. इकडे मात्र आता सागर पुढे येतो आणि तो दोन्ही मुलांचं कौतुक करतो आणि त्यावर मात्र लगेचच आता त्यांची जी फोटो काढायची इच्छा होती ती आता पूर्ण झालेली असते की एक दिवस असा येईल की या भिंतीवर मुक्ता आणि आदित्यचा पण फोटो असेल. आता मात्र लकी त्या तिघांचा फोटो काढू लागतो मुलांसोबत मुक्तासुद्धा. तेवढ्यात मात्र आता सावनीला खूपच राग येतो म्हणून ती लगेच मुक्ताला ढकलून देते आणि मुक्ता इंद्राच्या अंगावर पडते. त्यामुळे इंद्रा ओरडते आणि त्यावर मुक्ता काही बोलत नाही, परंतु सावनी म्हणते सॉरी हं, मला काही माहितीच नाही ती पडली म्हणून. पण आदित्य म्हणतो की कशाला मम्मा तू मुक्ता आंटीला ढकललंस, असं का केलंस? आणि त्यावर ती म्हणते अरे मला फक्त फोटो काढायचे होते, मी सुद्धा मदत केली होती ना. तर आदित्य म्हणतो नाही मम्मा, ही ट्रॉफी आणि हा अधिकार फक्त मुक्ता आंटीचा आहे, तू बनवलेलं प्रोजेक्ट तर खराब झालं. मुक्ता आंटीने मला जे काही 15 मिनिटात प्रोजेक्ट बनवून दिला आणि त्यात घरच्यांनी जी काही मदत केली त्यामुळे मला हे सगळं मिळालेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता सावनीला प्रचंड राग येतो. दुसरीकडे मात्र मुक्ताला खूपच आनंद होत असतो, कारण आता आदित्यच्या मनातली तिच्याबद्दलची जागा आता बदलत असते. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता सागरने मुक्तासाठी एक साडी पाठवलेली असते आणि त्यावर चिठ्ठी लिहिलेली असते की तयार होऊन टेरेसवर या. आणि तेवढ्यात ते सगळं तिथंच ठेवून ती फ्रेश व्हायला जाते आणि तेवढ्यात सावनी तिथे येते आणि तिची चिठ्ठी आणि साडी पळवते. दुसरीकडे मुक्ताचा हा प्रकार लक्षात येतो आणि वरती टेरेसवर अंधारामध्ये सागर सावनीला पकडतो आणि म्हणतो की खरंच तूच आहे बायको, आणि असं तो बोलताच तेवढ्यात लाईट लागते आणि सावनीला बघून तो म्हणतो तू. तेव्हा मुक्ता तिथे येते आणि ती म्हणते हो बरोबर हीच. आणि त्यावर ती सावनीच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते ज्या जागेवरनं तुला आणलं आहे ना कचऱ्याच्या डब्यातनं तिथंच परत नेऊन टाकेल, माझा नवरा चोरण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि असं जर केलं ना तर पुन्हा त्या कचऱ्याच्या डब्यातच नेऊन फेकेल. आणि अशा शब्दांमध्ये ती तिला खडसावते. इकडे मात्र सावनी आता काहीच बोलू शकत नाही आणि ती फक्त तिच्याकडे बघतच राहते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.